सुरुवात करणार आहोत ती म्हणजे लोकसभेच्या सहाव्या टप्प्यासाठी आज मतदान संपन्न होत आहे. तर सहाव्या टप्प्यात 8 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील एकूण 58 जागांसाठी मतदान होणार आहे. सहाव्या टप्प्यामध्ये एकूण 889 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि या टप्प्यामध्ये बिहारचे 8, हरियाणामधील 10, झारखंडमध्ये 4, तर दिल्लीतील सगळे 7 आणि ओडिशाचे 6, उत्तर प्रदेशमध्ये 14, पश्चिम बंगाल 8 आणि जम्मू आणि काश्मीरच्या एका जागेवर मतदान होत आहे. तर या टप्प्यामध्ये धर्मेंद्र प्रधान, मनेका गांधी, त्याचबरोबर बांसुरी स्वराज, राज बब्बर आणि कन्हैया कुमार हे नेते आपले नशीब आजमावत आहेत. विशेषतः मेहबूबा मुफ्ती, मनेका गांधींसह अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. तर 2019 मध्ये 58 पैकी 40 जागा या भाजपनं जिंकलेल्या होत्या आणि बसपाचे उमेदवार 4 जागांवर विजयी झालेले होते, तर काँग्रेसला एकही जागा जिंकता आली नव्हती. तर याविषयीचे आपण अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या सोबत आहेत. थेट प्रशांतकडे जाणार आहोत. प्रशांत, good morning. लोकसभेच्या सहाव्या टप्प्यासाठी 889 उमेदवार रिंगणात आहेत, आज मतदान होत आहे आणि सगळ्यांचं लक्ष दिल्लीच्या जागांवर विशेष वेधलेलं आहे. सगळ्या 7 जागांवर आज या ठिकाणी मतदान होत आहे. अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पण पणाला लागली आहे, त्यामुळे आजचा हा शेवटचा आणि महत्त्वाचा टप्पा म्हणावा लागेल. प्रशांत,
दिल्ली आणि हरियाणा या दोन राज्यामध्ये आज शेवटचा टप्पा आहे. बाकी काही राज्यांमध्ये, इतर राज्यांमध्ये साधारणतः हा सहावा टप्पा आहे, त्यानंतर अजून एक टप्पा उरेल. पण महत्वाचं म्हणजे देशातील 6 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशातील 58 जागांवरती आज सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात होईल. महत्वाचं म्हणजे हरियाणातील सर्व 10 जागा, उत्तर प्रदेशातील 14 जागा, दिल्लीतील सर्व 7 जागा आणि जम्मू काश्मीरमधील अनंतनाग राजौरी मतदारसंघातही आज मतदान होणार आहे. सोबतच जर बघितलं आज धर्मेंद्र प्रधान असो जे ओडिशामधून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहे, मनोज तिवारी जे भारतीय जनता पक्षाचे ईशान्य दिल्लीतील उमेदवार आहे, कन्हैया कुमार ईशान्य दिल्लीतून काँग्रेसचे उमेदवार आहे, सुलतानपूरमधून मनेका गांधी ह्या उमेदवार आहे, मेहबूबा मुफ्ती अनंतनाग येथून उमेदवार आहे, मनोहरलाल खट्टर जे आहेत ते भारतीय जनता पक्षाचे हरियाणातील करनाल या लोकसभा मतदारसंघातले उमेदवार आहे, नवीन जिंदाल हे कुरुक्षेत्र, नवीन जिंदाल यापूर्वी काँग्रेसचे नेते होते, लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी भारतीय जनता पक्षाचा कमळ हातात घेतलं होतं. जर या पद्धतीने बघितलं आपण तर देशातील हा टप्पा अत्यंत महत्वाचा आहे, सहावा टप्पा आहे. 2019 मध्ये जर बघितलं तर दिल्ली आणि हरियाणा पैकीच्या पैकी जागा भारतीय जनता पक्षाने विजयी झाल्या त्या. त्यामुळे खरी लढाई जी आहे पैकीच्या पैकी जागा कशा पटकवायच्या हे भारतीय जनता पक्षाकडे सगळ्यात मोठं आव्हान आहे आणि राष्ट्रीय स्तरावरती देखील याची मोठी चर्चा आहे. आणि दिल्लीत या 7ही जागांमध्ये आज जोरदार तुल्यबळ लढाई आपण प्रचारादरम्यान बघितलेली आहे आणि त्यावरती आज मतदानाच्या माध्यमातून सर्वसामान्य दिल्लीकर निश्चितपणे 2024 केंद्र सरकार कोण असेल यावरती शिक्कामोर्तब करण्याची शक्यता आहे. म्हणाली.
निश्चितच प्रशांत, त्यामुळे आज दिवसभरातल्या मतदानाविषयीची सगळी टक्केवारी तुमच्याकडनं जाणून घेत राहू. तुर्तास या सविस्तर माहितीसाठी धन्यवाद. आणि यानंतर बातमी आहे दाहकतेसंदर्भातली, कारण मराठवाड्यासह राज्यातील काही भागामध्ये भीषण पाणी संकट निर्माण झालं आणि याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुष्काळ आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये दुष्काळासंदर्भातील उपाययोजनांचा आढावा देखील घेण्यात आलाय. मात्र या बैठकीला मराठवाड्यातील 8 पैकी 5 पालकमंत्री गैरहजर होते आणि काही पालकमंत्री परदेशात तर काही जण देवदर्शनाला गेलेत. त्यामुळे आता गिरीश महाजन आणि तानाजी सावंत हे पालकमंत्रीच मुख्यमंत्री शिंदे यांनी बोलावलेल्या बैठकीला उपस्थित होते आणि यावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार निशाणा साधलेला आहे.
पावसाची स्थिती गंभीर आहे. राज्यामध्ये राज्य सरकारने एकूण 19 जिल्हे, त्याचे 40 तालुके गंभीर आणि 16 तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ हा जाहीर केलेला आहे. एकंदर क्षेत्र जर बघितलं तर 73% महाराष्ट्र आता दुष्काळाच्या छायेत आहे.
sharad pawar साहेब असतील किंवा विरोधी पक्ष असेल, हा एका नकारात्मक मानसिकतेत गेलेला आहे. याचं कारण या दुष्काळामध्ये इलेक्शन असून देखील टँकरच्या व्यवस्था असतील, इतर पाणी सोडण्याच्या व्यवस्था असतील, वॉटर मॅनेजमेंट असेल, या सगळ्या गोष्टी नीट प्रशासनाने केल्या आहेत.
अजूनही पुढचे साधारणपणे महिनाभर आपल्याला या गोष्टी चालवाव्या लागणार आहेत.
बैठक घेतली ही औपचारिकता झाली. खरा मे महिना तर सगळ्या निवडणुकीत गेला, त्यावेळेस त्या ठिकाणची परिस्थिती काय होती असं जर विचार केला तर दुर्दैवानं सरकार म्हणून दुर्लक्ष झालेलं आहे पूर्णपणे परिस्थितीकडे दखल घेण्याच्या बाबतीत ही परिस्थिती आहे. आता तरी चला, आता पाहता येत ठीक आहे, तिथं पालकमंत्री हजर राहण्यास तयार नाहीत, सगळे पालकमंत्री परदेशात गेलेत असंच आम्हाला कळालं का कुठं आहेत पालकमंत्री, तर परदेशात गेलेत.
आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हे मान्य केलेलं, सांगितलेलं आहे की मी स्वतः इथं असल्यामुळं मला इतर आमचे जे काही सहकारी आहेत त्यांना इतर विभागाशी इतर भागामध्ये जाण्यासाठी मी त्यांना परमिशन दिली होती. त्याला जे काही महत्त्वाचे जे काही पदाधिकारी मंत्री पाहिजे होते, मग ते गुलाबराव असतील, ते तानाजी असतील, सावंत असतील, आणखी अनिल पाटील असतील, हे सर्व उपस्थित होते. म्हणून या बैठकीमध्ये ते उपस्थिती अनुपस्थिती यापेक्षा झालेल्या निर्णयाला महत्त्व आहे.
तर गेल्या वर्षी सरासरीपेक्षा अत्यंत कमी झालेला पाऊस आणि उन्हाचा वाढलेला पारा, झपाट्यानं होणारं पाण्याचं बाष्पीभवन पाहता यंदा पहिल्यांदाच मनमाड, मालेगावसह नाशिकमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. तब्बल 1000 गावं तहानलेली आहेत आणि 5.75 लाख ग्रामस्थांना भीषण पाणी टंचाईला तोंड द्यावं लागतंय.
पावसाअभावी यंदा नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात अभूतपूर्व अशी पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. नदी नाले कोरडे पडलेले आहे, विहिरींनी तळ गाठलेला आहे, शेततळ्यात देखील पाणी नाही आहे. त्याच्यामुळे एक हंडा पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ ग्रामीण भागातील लोकांवर आलेली, विशेषतः महिलांना याचा खूप त्रास सहन करावा लागतो. मी आता उभा आहे चांदवड तालुक्यातील दरेगाव येथे. या गावातही भीषण पाणी टंचाई आहे. काय त्रास सहन करावा लागतो आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. ताई, काय म्हणाल, काय त्रास सहन करावा लागतो?
काही वेळाच 15 दिवसांनी पाणी येतं, काही 16-17 दिवसांनी येतं. आम्हाला पाण्याची पुरवठा पाहिजे, आज एक टँकर वाढवला पाहिजे.
तुम्ही काय म्हणाल, म्हणजे काय परिस्थिती आहे? आणि असं ऐकलं आहे की ज्या दिवशी तुमच्या गावात लग्न असलं तर तुम्ही तिथेही लवकर जात नाही.
हो, आमच्या इथं लग्न असो किंवा कोणी असं मयत झालं तिथं पण आम्हाला जाता येत नाही, कारण 15 दिवसांनी टँकर येतं आणि आलं तर परत भेटतच नाही आम्हाला. त्याच्यामुळं ते मयत कॅन्सल करून आम्हाला पाणी भरावं लागतं, लग्नाला कॅन्सल करून त्या दिवशी आम्हाला घरी राहावं लागतं. आणि म्हाताऱ्या माणसांना त्यांना पण खूप त्रास आहे, रस्त्यावर टाक्या ठेवणं, पाणी वाहणं, आणि खूप दिवसांनी येतं, त्याचा भरपूर त्रास आहे आम्हाला. अजून एखादा टँकर एक्स्ट्रा द्यावा अशी मागणी आहे आमची.
विहिरी पूर्ण कोरड्या ठाक झालेला आहे. म्हणजे गेल्या मागील वर्षी पाऊसच झालेला नाही. एक वर्षात टँकर कधीच बंद नाही झाला. मागच्या वर्षी आपणच पाठपुरावा करून तुम्ही
म्हणजे
IBN लोकमतच्या माध्यमातून पहिल्यांदा जिल्ह्यात आपल्याकडे दरेगावला टँकर चालू झाला. तर त्यानंतर आजपर्यंत जो टँकर चालू आहे, पाऊस न झाल्यामुळे तो कंटिन्यू चालू आहे, पण ती संख्या अपुरी आहे.
ते 3 पाहिजे आपल्याला दररोज टँकर कमीत कमी.
Babu Shaikh, news 18 Lokmat, Daregaon, Chandwad.
Beed जिल्ह्यामध्ये दुष्काळाचं सावट अधिक गडद बनलं आणि जिल्ह्यातील सगळीच धरणं जी आहेत ती आटलेली आहेत. 143 मध्यम आणि लघु धरणांमध्ये केवळ 4% पाणीसाठा शिल्लक आहे. तर माजलगाव धरणासह 54 प्रकल्पांमध्ये मृत जलसाठा शिल्लक आहे. 52 प्रकल्प हे कोरडे ठाक पडले, त्यामुळे आता पाणी टंचाईची तीव्रता अधिक वाढली आहे. तर गुराढोरांचा पाण्याचा आणि चाऱ्याचा प्रश्न देखील निर्माण झाला आहे. कोरडा ठाक पडलेल्या तलावातून दुष्काळाच्या दाहकतेचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव यांनी.
बीड जिल्ह्यामध्ये जनावरांच्या चाऱ्याचा आणि पाण्याचा गंभीर प्रश्न समोर आलेला आहे आणि या संदर्भात अद्यापपर्यंत शासन प्रशासनाकडून उपाययोजना देखील केला नाहीत. त्यामुळं जनावरं जगवायची कशी, जीवापल्याड जपलेली जी जनावरं आहेत त्यांच्या संदर्भात काय, असा प्रश्न शेतकरी उपस्थित करतायत. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकतोय अशा पद्धतीने ही जनावरं जी आहेत आटलेल्या तलावामध्ये ज्या ठिकाणी जो छोटा मोठा हिरवा चारा दिसतोय त्याच्यावरती भागवण्याचा प्रयत्न करतायत. आज वाला चारा देखील कुठं उपलब्ध नाही आणि ओला चारा देखील उपलब्ध नाही, त्यामुळं ही जित्राब जगवायची कशी असा प्रश्न इथल्या शेतकऱ्यासमोर आहे. आपण समोर पाहतो इथं उगून आलेलं गवत थोडंसं आहे, जिथं हिरवं दिसतं त्यालाच खाण्याचा प्रयत्न ही जनावरं करताना दिसतात. माझ्यासोबत शेतकरी देखील आहेत, त्यांनाच विचारणार नेमकी काय परिस्थिती, जनावरं जगवायची कशी आता?
जनावर जगवायची लय अडचण आली आता. चारा नाही, काय सरकार बी लक्ष घाली नाही, पाणी नाही, पाण्याचं बी अवघड झाले.
हां हां तुमच्याकडे किती गायी आहेत आणि आता त्यांना कशा कशा पद्धतीने सांभाळताय तुम्ही, काय नेमकं गाई म्हशी?
गाई म्हशी आता असंच इकून तिकून फिरून आणतो, उलीतील चारा घालतो, चारा सुद्धा नाही.
हां हां किती ठिकाणी फिरावं लागतं दिवसभर त्यांना जगवायसाठी?
लय ठिकाणी 5-6 जागेवर फिरावं लागतं, इकडे तिकडे जनावर थांबत नाही तर सारखं पळायला लागत आहे मागं.
हां
हो, पाणी तर नाहीच ना, हे असलं गढूळ पाणी होतं सगळं, मध्ये घुसले की पाणी.
अच्छा, पाण्याची काय परिस्थिती? हां, हे किती दिवस पाणी पुरवलं हे सगळं?
आता हे 4-5 दिवस पाणी पुरण.
पुन्हा नंतर काय करायचं,
आता काय टँकरने मागणी करायला लागलो.
काय सरकारला मागणी?
पाणी चारा चारा पाणी मागत होत ना लक्ष हो जनावरांसाठी.
हां, जनावरांच्या संदर्भात विचार केला पाहिजे. आपण पाहतो ही परिस्थिती आहे. एकीकडे सरकारने दुष्काळाच्या संदर्भात घोषणा देखील केली, मात्र दुष्काळाची घोषणा केल्यानंतर अद्यापर्यंत उपाययोजना ज्या आहेत त्याची अंमलबजावणी केली गेली नाही. त्यामुळे नेमकी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेली ही जनावरं जी आहेत ह्या जनावरांच्या संदर्भामध्ये नेमकं करायचं काय? जर यावर्षी अशाच पद्धतीची परिस्थिती राहिली तर जनावरं सोडून द्यावी लागतात की काय, अशी परिस्थिती आज शेतकऱ्यासमोर आहे. त्यामुळे तात्काळ जनावरांच्या पाण्याचा आणि चाऱ्याचा प्रश्न सरकारनं सोडवणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन प्रकाश जाधवसोबत सुरेश जाधव, news18 Lokmat, Beed.
आणि गेल्या अनेक वर्षांपासून सोलापूरकरांची तहान भागवणाऱ्या तळे हिप्परगा तलावानं तळ गाठलाय. तर हिप्परगा तलावात जूनपर्यंत पुरेल इतकाच पाणीसाठा आता शिल्लक राहिलाय. सोलापूरमधील विडी घरकुल, भवानीपेठ, शेळके अशा मोठ्या भागांमध्ये हिप्परगा तलावातून पाणी पुरवठा केला जातोय. तर दक्षिण सोलापूरमधील जवळपास 17,000 हेक्टर शेती हिप्परगा तलावाच्या पाण्यावर अवलंबून आहे. मात्र आता धरणानं तळ गाठल्यामुळे सोलापूरकरांवर पाणीबाणीची स्थिती ओढावली आहे.
150 वर्षापासून सोलापूरकरांना पाणी पुरवठा करणारे तळे हिप्परगा तलाव हा मात्र आता दुष्काळाच्या जाळ्यांमध्ये पाणी साठा पाहायला गेलं तर 4 ते 4.5 जे फूट पातळी आहे ती पाहायला मिळत आहे. सोलापुरातील अनेक भागामध्ये याच तलावातून पाणी पुरवठा केला जातो. या तलावाची जर आपण क्षमता बघितली तर 3 TMC पर्यंत पाणी पुरवठा केला जातो. यामध्ये सोलापूर शहरातील शेळगी असेल, भवानीपेठ परिसर असेल किंवा विडी घरकुल परिसर असेल, अशा मोठ्या भागात या जो 5 दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो याच ठिकाणाहून केला जातो. मात्र प्रशासनाकडून माहिती देण्यात आलेली आहे की जून एंडिंगपर्यंत हे जे हिप्परगा तलाव आहे तो पाणी पुरवठा होणार आहे. पाहायला गेलं तर 17,000 हेक्टर जी दक्षिण सोलापूर असेल, अक्कलकोट असेल आणि सोलापूर ग्रामीणचा काही भाग असेल, या तलावाच्या माध्यमातून शेतीचा व्यवसाय केला जातो. त्यामुळे आता कुठेतरी दुष्काळी परिस्थिती असताना सोलापुरातील हिप्परगा तलावातील पाणी पातळी मात्र तळ गाठताना आपल्याला या ठिकाणाहून दिसत आहे. त्यामुळे 3 TMC पाणीचा साठा असणारं जे तलाव आहे त्या तलावातून आता थोड्यात म्हणजे जून एंडिंगपर्यंत हा जो पाणी पुरवठा आहे तो केला जाणार आहे. त्यामुळे आता सर्व सोलापूरकरांना एकच अपेक्षा आहे की जूनमध्ये पडणारा पाऊस हा मोठ्या प्रमाणावर असला पाहिजे, अशीच अपेक्षा आपल्याला या ठिकाणाहून दिसत आहे. कॅमेरामन अनिल कांबळेचं प्रीतम पंडित, news18 lokmat, Solapur.
तर आता मावळ तालुका हा सगळ्यात जास्त पर्जन्यमान असणारा तालुका समजला जातोय. मात्र तीव्रता जी आहे ती उन्हाच्या झळांनी मावळ तालुक्यामध्ये निर्माण झाली आहे. पाणी टंचाई आता या ठिकाणी भासू लागली. तालुक्यामध्ये मोठी आणि छोटी अशी मिळून 11 धरणं तसंच 2 विशालकाय नद्या, एक पावना आणि दुसरी इंद्रायणी नदी असून देखील नाणे गावातील महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागतीये. तर मावळ्यातील नाणे गावात ग्रामस्थ पाण्याच्या समस्येमधून हैराण झालेत. गेल्या अनेक दिवसांपासून गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा देखील केला जातो. मात्र पाणीपुरवठा दूषित होत असल्यामुळे गावातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय आणि यालाच पर्याय म्हणून गावातील पुरातन विहिरीतून पाणी घेण्यास गावकऱ्यांनी सुरुवात केली आहे. मात्र आता त्या विहिरीचे देखील पाणी अस्वच्छ आहे आणि विहिरीतील गाळ न काढल्यामुळे आता गावकऱ्यांना अस्वच्छ पाणी जे आहे ते प्यावं लागतंय, दूषित पाणी प्यावं लागतंय. वारंवार ग्रामपंचायतीमध्ये मागणी करून देखील दूषित पाण्याचा पुरवठा होतोय असा आरोप ग्रामस्थ करतायत. इंद्रायणी नदी या गावाच्या उशाला असताना देखील नाणे गावातील ग्रामस्थांच्या घशाला कोरड पडली आहे.
वारंवार तक्रार करून सुद्धा ग्रामपंचायत आमच्याकडे लक्ष देत नाही. ह्या पाण्यामुळे पाणी दूषित झालेले आहे. ह्या पाण्यामुळे गावातील लहान मुलं आणि वयोवृद्ध लोक आणि मध्यम लोक कशाला जुलाब आणि उलट्या ह्या स्वतःचे रोग ह्या पाण्यामुळे होतात. आणि तक्रार करून सुद्धा पाणी तुम्ही स्वतः बघा पाणी किती खराब झालेलं आहे. पाणी खराब झाल्यामुळे आरोग्य धोक्यात येते माणसाचं. म्हणून ग्रामपंचायतीच्या ह्या हलगर्जीपणामुळे हा गाव आणि पिण्याच्या स्वरूपात त्यांनी ह्या ठिकाणी फिल्टर बसवलेलं आहे. वर्षी आलेले फिल्टर बंद पडलेलं आहे आणि त्या फिल्टरच्या नावाखाली म्हणतात फिल्टर चालू आहे चालू आहे, पण कुणी पाणी नेत नाही.
तर आता राज्यात पाणी टंचाईचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलेला असताना दरम्यान संभाव्य पाणी टंचाई लक्षात घेता रत्नागिरी शहरामध्ये एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय आणि सध्या स्थितीमध्ये शीळ धरणामध्ये 0.814 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 20% इतकाच पाणीसाठा शिल्लक राहिलाय. धरणामधील उपयुक्त पाणीसाठा संपल्यानंतर दुसरा कुठलाही जलस्रोत उपलब्ध नसल्यामुळे नगर परिषदेकडून खबरदारीच्या उपाययोजना केल्या जात आहेत. दरम्यान प्रशासनाकडून नागरिकांना पाणी काटकसरीनं वापरण्याचं आवाहन करण्यात येत आहे. तर आता अहमदनगर इथं पाणी टंचाईच्या झळा आणखी तीव्र होण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण नगर जिल्ह्यात पाणी पुरवठा करणाऱ्या मुळा धरणामधील पाणीसाठ्यामध्ये झपाट्यानं घट होतीये. जिल्ह्यात फक्त आता 32 महिने पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक असल्यानं दुष्काळाचं तीव्र सावट पसरलंय. 6 लाखांहून अधिक नागरिकांना 324 टँकरनं पाणी पुरवलं जातंय. तर वेळेवर पाऊस न पडल्यास पाणी टंचाईची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज अखेर आपण जर बघितलं तर 324 टँकरद्वारे आपण जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठा करतो. त्याच्यात 308 गावं आणि 1654 वाड्या वस्त्या आहेत. साधारणतः 6 लाखापेक्षा जास्त लोकसंख्येला आपण टँकरद्वारे सध्या पाणी पुरवठा करतो आहोत. त्याच्यामध्ये नगरपालिका क्षेत्र देखील आहेत. पाथर्डी, कर्जत, पारनेर, श्रीगोंदा, शेवगाव या नागरी भागांचा देखील समावेश आहे.
सगळ्यात जास्त दुष्काळाचं सावट म्हणजे उष्णता इतकी महाभयंकर आहे. विजेचे बऱ्यापैकी प्रश्न आहे, लाईट बऱ्याच ठिकाणी भेटत नाही आणि प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्यामुळं पाणी पिण्याचे पाण्याचे टँकर उपलब्ध होत नाही. आत्ता सध्या काहीतरी 325 टँकर आत्ता सध्या आपल्या प्रशासनाकडे.
आणि या बातम्यांचं बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन आपण लगेचच परतणार आहोत. पाहत राहा news18 lokmat.